करमत नाही का त्याशिवाय शाळेत? तू गैरसमज करून घेऊ नकोस, पण आवडतो ग त्यो. कधी कधी बघावं असं वाटतंय, लय रडायला येतंय. कसं बस आवडत्या.
तू बी आठवण काढतो, काळजी करत असतो तुझी. आणि चिठ्ठी बघून तर लय भारी वाटेल बघ त्याला. आणि अजून एक केवढा लय भारी पोरगा आहे ग ते, त्याला कधीच एकटं सोडू नको. आपल्या जवळची माणसं लांब गेलेली त्याला सहन नाही होत.
कधीच नाही एकटं सोडणार.